श्री स्वामी समर्थ. तर आपण आज दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे याबद्दल माहिती सांगणार आहे. तर दुर्गा सप्तशती हे मार्कंडेय ऋषीने लिहिलेले ग्रंथ आहे. तो ग्रंथ आपण वाचताना आपण पाटाखालची जागा स्वच्छ स्वच्छ पुसून आपण एक पाट घ्यायचा आहे. त्यावर लाल वस्त्र टाकून आपण माता लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो किंवा आपल्या कुलदैवतेचा फोटो ठेवून आपण त्यांना फुलं वगैरे अर्पण करून दिवाबत्ती किंवा आपल्या घरात जर घट असतील तर घटाच्या समोर किंवा अखंड दिवा प्रज्वलित करून आपण नऊ दिवसाच्या नवरात्रामध्ये अखंड दिवा जर आपण लावला तर उत्तमच असते. तर मग आपण असं सेवा करून घ्यायची आहे.
आहे मार्कंडेय ऋषीने लिहिलेला आहे.
त्यानंतर आपला दुर्गा सप्तशती हा पाठ असतो, तो आपण हा क्रमशः वाचून घ्यायचा असतो.
आहे.
तर ह्या ग्रंथ हा 700 श्लोकामध्ये आहे. तर त्यामध्ये एकूण 13 अध्याय आहेत.
ही कुलदेवतेची सेवा असते, म्हणून हा आपण ग्रंथ करायचा असतो.
नवरात्रीमध्ये हा ग्रंथ वाचन केल्याने आपल्याला
त्यानंतर हे दुर्गा सप्तशतीचे पारायण करायचे असते.
संरक्षणाचे कवच निर्माण होते व आपल्या इच्छा पूर्ण होतात.
तर असं पाठ घ्यायचा असतो आणि त्यानंतर आपण असं वाचायचं असते.
आणि हे जे आपण वाचायचं आहे तर आपण ते आसनावर बसूनच अगरबत्ती लावून स्वतःला हळदी कुंकू लावून मग सुरुवात करायची असते.
आपण हे असं व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. दिव्य कवच वगैरे सर्व ह्याच्यामध्ये आहे.
तर हा जो ग्रंथ आहे तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत वाचू शकतात.
आपण असं सर्व वाचून घ्यायचं आहे.
सर्व ही स्त्रियाही वाचू शकतात आणि पुरुषही वाचू शकतात.
सर्व दिलेले आहे ह्याच्यामध्ये. ह्या पुस्तकाचं आपण
म्हणून ह्या ग्रंथाचे खूप महत्त्व आहे.
वाचन करायचं असते.
या नवरात्राच्या काळामध्ये तर खूपच महत्त्व आहे. आपण देवीची सेवा केली तर आपल्याला देवी प्रसन्न होऊन आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात.
सर्व ह्याच्यामध्ये आपल्याला दिलेले आहे. तसे आपण हे वाचून पूर्ण पुस्तकं वाचायचं असते.
म्हणून हे व्रत, हे जे आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ असतात ते प्रत्येकाने एक का जमेल तसं एक का होईना तरी करावे.
पुस्तक यामध्ये 13 अध्याय आहेत, तर ते सर्व अध्याय आपण वाचून घ्यायचे आहेत.
तर प्रत्येकजण 21 करतात, कोणी 11 करतात, कोणी 5 करतात, कोणी 7 करतात.
12-13 अध्याय असतात हे. 13 अध्याय असतात.
तर आपल्याला जमेल तसं आपण या दुर्गा सप्तशतीचे वाचन करावे.
13 अध्याय आपण हे वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर नवार्ण मंत्र ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र असतो, तो करायचा आहे.
हे पाठ केल्याने खूपच भाग्य होत लागते.
आणि नंतर ह्याचं उद्यापन करायचं.
म्हणूनच हे आपण सर्वांनी मिळून करावे. जर हे सामूहिकरित्या जर केले तर आपल्याला त्याचे डबल फळ प्राप्त होते. म्हणून आपण जर आपल्याला जर केंद्रामध्ये जर करायचं असेल तरी तो हा आपण जाऊन तिथे जाऊन ग्रंथ करू शकतात.
दुर्गा सप्तशती हे मार्कंडेय शंकराचार्यांनी यांचा ग्रंथ आहे तो.
आपल्या ज्या स्वामी समर्थांच्या केंद्रात हे सार्वजनिक म्हणजे सर्वजण आपापले ग्रंथ आणून आपण ग्रंथाचे वाचन करतात.
ही दुर्गा सप्तशती जी असते ते आपण हे पूर्ण पुस्तक आहे. ते पुस्तकामध्ये सर्व दिलेली असते माहिती, त्याप्रमाणे आपल्याला करायचे असते आणि असं वाचायचं असते आपण.
त्या टायमिंगनुसार आपण जाऊन तेथे आपण ग्रंथाचे पठण करू शकतो आपण.
हे मार्कंडेय ऋषीने लिहिलेले आहे.
आणि हे जे दुर्गा सप्तशतीचे पठण करायचं आहे तर हे आपण काळी वस्त्र घालायचे नसतात आणि विशेषतः बायकांनी म्हणजे स्त्रिया, सवाशीण स्त्रिया असतात, तर त्यांनी साडी आणि हातामध्ये बांगडी आणि कपाळाला कुंकू वगैरे लावूनच हा ग्रंथ वाचावा, जेणेकरून आपल्याला सर्व ह्याचे पुण्य मिळेल.
त्यामध्ये हे सर्व आहे. ते आपण प्रमाणे वाचायचे असतात.
म्हणून आपण असे दुर्गा सप्तशतीचे पाठ जे असतात ते करावेत. जर जमले नाही आपल्याला केंद्रात जाऊन, तर आपण स्वतः घरामध्ये एक पाठ तरी आपण अवश्य करावा. ह्या नवरात्रीमध्ये 9 पाठ होऊ शकतात आपले, तर आपण हे मनावर घेतले तर आपले पाठ होऊ शकतात, म्हणून आपण पाठ हे करावेत. श्री दुर्गा सप्तशती हा पाठ वाचताना आपण एकाच वेळे बसून पाठ करायचा असतो. ह्या पाठ करताना मध्ये अधे उठू नये व फोनवर कोणाशी बोलू नये, हा नियम पाळावा.